बोला डीजे दादा. ओके ओके ओके, चुकून झालेलं. Second like done, thank you. Second like कोण आहे काय माहिती, सांगा प्लीज. हो डीजे दादा, पहिलं लाईक तुम्हीच केलंय मला. चार जण सीसीवर आहेत, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. हॅलो मीनाक्षी ताई, हाय सोनूताई. Like done, like done नाही झालं. सेकंड लाईक डन, सोनूताई लाईक डन कर. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं माझं. तीन जण आहेत, तीन जण लाईक झाले पाहिजेत. तेवीस जण आहेत, तेवीस लाईक झाले पाहिजेत आज. का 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 बाय का? हो तेवीस जण आहेत, बघितलं मी. तीन पळाले ते वीसच तेराच राहिले आता. बोलतोय, आवाज येत नाही का माझा? फुल आवाज आहे.
बोला सर्वांनी, मी बोलतोय सर्वांशी. आवाज येतोय का माझा? बोला आता, बोला. फोनचा प्रॉब्लेम झालेला, बोला. आवाज येतोय का आता? मीनाक्षीताई, सोनूताई, डीजे दादा, हाय. थांबा जरा, मी आवाज येतोय का बघतो. थांबा सर्वांनी. आवाज तर येतोय. मग डीजे दादा नमस्कार. Okay okay okay. मी आदेशचं पालन केलेलं आहे. थांबा सर्वांनी. बाय सर्वांनी.